तिथे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठातल्या चौकातल्या रस्त्यांची Pune पोलीस आयुक्तांनी पाहणी केली. बाणेर, पाषाण, औंध आणि शिवाजीनगर परिसराला जोडणाऱ्या या चौकात कायम वाहतूक कोंडी असते. या सगळ्याची पाहणी आयुक्तांनी केली. यावेळी Pune पोलीस आयुक्तांनी अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. उद्या सकाळपर्यंत रस्त्याचं काम व्हायला हवं असं अल्टिमेटम Amitesh Kumar यांनी दिलं. तर अधिकाऱ्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत वेळ मागितला. रस्ते खडबडीत का आहेत, रस्त्याची लेवल का केलेली नाही असे सवालही त्यांनी यावेळी विचारले.
What is the problem? I, I fail to understand. What is the problem?
आपल्याबरोबर पोलीस आयुक्त Amitesh Kumar सर आहेत. त्यांनी आत्ताच Pune विद्यापीठ चौकात पाहणी केलेली आहे. सर, इथला ट्रॅफिकचा प्रश्न हा सातत्यानं पुणेकरांना त्रास देणारा प्रश्न आहे. अ, काय बदल तुम्ही आज सांगितलेले आहेत पाहणी केल्यानंतर?
काही डिसिजन्स एक्सपेरिमेंटल बेसिसवर घेण्यात आलेली आहे, ज्यामध्ये विशेष करून जे ऑन करून येणारे ट्रॅफिक जे आहे ते सेनापती बापट मार्गला जे राईट टर्न होता ते राईट टर्न बंद करण्यात येऊन त्यांना पुढे कॉस्मोस चौकवरून यू टर्न घेऊन सेनापती बापट मार्गला जाता येईल. त्या त्याचबरोबर जे शिवाजीनगरकडून ट्रॅफिक येत आहे ते पण कॉस्मोस चौकवरून यू टर्न घेण्याचे निर्णय घेण्यात आलेली आहे. तसेच जे बाणेरचे ट्रॅफिक आहे त्यांना एक वन वे करून पुढचे जाऊन रोटरीसारखे तयार करण्याचे निर्णय घेण्यात आलेली आहे. पूर्ण जे स्लिप रोड्स वगैरे ज्या नादुरुस्त आहे ते दुरुस्ती करण्याची संबंधिताला सूचना देण्यात आलेली आहे. आणि डेडिकेटेड इथे पन्नास कर्मचारी आणि पन्नास ट्रॅफिक वॉर्डन्स यांना स्पेसिफिकली ट्रेन करून या एरियाचे कंजेशन दूर करण्याची दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात येत आहे.
अ, सर, एक थोडासा वेगळा प्रश्न फक्त असा विचारते की काल पब्स आणि रेस्टॉरंट्सचे जे मालक होते ते तुम्हाला भेटायला आलेले होते. अ, त्यांची अशी मागणी, त्यांच्या काही वेगळ्या मागण्या होत्या, दीडपर्यंतचा निर्णय होता, तर त्या त्या मागण्या तुम्ही कन्सिडर करणार आहात?
काल काल आमचे स्तरावर बैठक बोलवण्यात आला होता, त्यांचे ऐकण्यात आलेली आहे. विशेष करून जे डेढ़ वाजताची टाईम आहे ते सॅक्रोसँक्ट आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची रिलॅक्सेशनची त्यांची मागणी पण नव्हती आणि ते काही प्रश्न पण नाही आहे. दीड वाजेपर्यंत सर्व beer bars, permit rooms, pubs, रे रेस्टॉरंट्स इत्यादी यांना परवानगी राहील. काही लोकांना संभ्रम होता की जे इटिंग हाऊसेस किंवा रेस्टॉरंट्स आहे त्यांचे टाईम अकरा साडे अकरा अशा आहे, तशी काही गोष्ट नाही. सर्व प्रकारचे eating houses, ice cream shops यांचे पण टाईम दीड वाजेपर्यंत आहे.
अ, जो बफर टाइम तुम्ही म्हटला होता असेल तो दीडच्या पुढे आहे का?
बफर टाईमचे बफर टाईम दोन वाजतापर्यंत ते एरिया रिकामी क्लायंट्सला निघण्याची ती वेळ जे पूर्वी पंधरा मिनिटाची देण्यात आली होती ते आता अर्धा तासाची करण्यात आलेली आहे.
मा- कॅमेरामन अमोल गवाळेसह देवयानी अदलाबादकर, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.